शेख सुद्धा जोडले गेलेले आहेत. पैगंबर, तुमचं सुद्धा स्वागत आहे. चर्चेची सुरुवात मला करायची आहे ती उज्ज्वल निकम सरांपासून, ती याच्यासाठी की सर, ज्या प्रकारची ही परिस्थिती काल निर्माण झालेली आपण बघितली, यातलं जे मॉड्यूल समोर आलेलं आहे हे डॉक्टरांचं मॉड्यूल आहे आणि ते मॉड्यूल लाल किल्ला जो गौरव आहे या देशाचा, त्या लाल किल्ल्याला टार्गेट करण्याची ताकद ते ठेवतं. हे किती मोठं चॅलेंज आहे इथल्या यंत्रणांच्या समोरचं, या देशाच्या समोरचं.
अ, पहिली गोष्ट ही स्पष्ट केली पाहिजे की पोलीस तपास चालू आहे.
हो.
पोलीस अद्यापही कोणत्या एक अंतिम निकालापर्यंत आले नाहीत.
हम्म.
त्याच्यामुळे हा आत्मघाती दहशतवादी हल्ल्याचा प्रयत्न होता की अपघाताचा प्रकार होता हे पोलीस तपास पूर्ण झाल्यानंतर आपण निश्चितपणे सांगू शकतो.
हम्म, हम्म.
परंतु जर आपण ही पहिली शक्यता जर लक्षात घेतली की या ह्या डॉक्टरांचे काही साथीदार पोलिसांनी अटक केली होती आणि त्याच्यामुळे हे बेचैन होऊन त्यांनी हे कृत्य केलं असावं, तर माझ्या मते हे निश्चितपणे एक पोलीस यंत्रणेला आव्हान नाही, तर आपण जो प्रश्न उपस्थित केलेला आहे की हल्ली उच्च शिक्षित मुस्लिम तरुण अशा याच्याकडे का वळतात?
हा.
नंबर दोन, हा कट्टर धर्मांधतेचा परिणाम आहे का? आणि तिसरा, यावरती काय उपाययोजना करता येईल?
हो.
आता अनेक मी असे खटले हे दहशतवाद्यांची चालवलेले असल्यामुळे ही मानसिकता त्यांच्यात काही काळ निर्माण होते. मी त्र्याण्णवच्या बॉम्बस्फोटातून बघतो, कालांतराने त्यांना त्यांची चूक लक्षात येते, जी कसाबच्या खटल्यातही मी बघितली, जी मी गेटवे ऑफ इंडिया आणि झवेरी बाजार बॉम्बस्फोट खटला चालवत असताना.
हा. हा.
परंतु आपल्याला हे स्पष्ट मान्य केलंच पाहिजे की मुस्लिम समाजाला देखील आपल्या तरुणांना अशा धर्मांतर याच्याकडे वळताना बघून त्याच्याकडे त्यांना परावृत्त करण्यासाठी काय परिणाम करावेत हे त्यांनी बघितलं पाहिजे, सरकारने बघितलं पाहिजे.
हा. हम्म.
दुसरा तुमचा जो प्रश्न होता की पहलगाम सारखा अटॅक, आता पहलगाम ही परिस्थिती वेगळी होती. पहलगामचा एक विशिष्ट उद्देश त्यांनी केलेला होता, त्यांनी काही विशिष्ट उद्देश ठेवून अनेक निरपराध हिंदू लोकांना ठार केलं होतं.
हा.
त्याच्यामुळे आपलं ऑपरेशन सिंदूर आपल्याला करावं लागलं आणि ऑपरेशन सिंदूर मध्ये ज्यांनी हा आपल्या ऑपरेशन सिंदूरचं वैशिष्ट्य असं की फक्त जिथे दहशतवादी अड्डे होते आणि ह्या दहशतवादी अड्ड्यांमधून जे अतिरेकी आले दहा होते त्यांना मारणं एक आणि दहशतवादी पुन्हा अशा कारवाया करणं हा होता.
हा.
त्याच्यामुळे.